द्वापार युगामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे द्रौपदीचं वस्त्रहरण. ज्या अर्थी द्रौपदीचं वस्त्रहरण झालं, वस्त्र होतं म्हणजे कापूस होता, कापूस कापूस होता. आणि तेव्हापासूनचा जर विचार केला, अगदी ज्या अमेरिकेला आम्ही प्रगत म्हणतो, चारशे साडेचारशे वर्षापूर्वी अमेरिका ही विवस्त्र होती. जवळजवळ जगाच्या अंगावर वस्त्र घालण्याचं काम कोणी केलं असेल तर ते भारताने केलं. त्रेतायुगाच्या शेवटापासून आतापर्यंत जर कालावधीचा विचार केला तर तो काही हजारो वर्षाचा तो कालावधी, म्हणजे इतकं जुनं पीक आहे ते आमचं. आणि केवळ जुनं पीक नाही, आतापर्यंत ते आमच्या घरातलं कॅश क्रॉप म्हणून राहिलेलं आहे. आताही ते कॅश क्रॉप आहे. सदरच्या काळात हे जे संकरित वाण आहे त्याचा थोडा सुरुवातीला खूप उत्पन्न दिलं, पण नंतर नंतर त्याचं जसं उत्पन्न वाढत गेलं आणि उत्पादन खर्च वाढत गेला आणि उत्पन्न घटत गेलं, त्यावेळेला ते शेतकऱ्याला परवडण्याचं झालं. मग शेतकऱ्यांनी फारकत घेतली आणि त्यातल्या त्यात विदर्भाने तर जवळजवळ कापूस सोडल्यासारखं झालेलं आहे. कापसाच्या जागेवर त्यांनी सोयाबीनला धरलं आणि त्यानंतर दुसऱ्या पिकाला, दुसऱ्या क्रॉपच्या वेळेला त्यांनी हरभरा, पहिल्यांदा खरीपाला सोयाबीन आणि रब्बीला हरभरा असा त्यांचा प्रवास चालू आहे. परंतु मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, कापूस हे पीक सोडावं असं नाही. तुम्ही सर्वांनी तंत्राची जर कास धरली तर हेच कापूस आज ज्या कापसावर तुम्ही नाराज आहात ते कापूस तुमच्या घरातलं वैभवाचं साधन होईल. तर आपण पाहिलं की कापसाचं झाड असतं, त्याला दोन प्रकारच्या फांदी असतात. त्याला दोन प्रकारच्या फांद्या असतात, एक आहे गळ फांदी आणि दुसरी आहे फळ फांदी. डॉक्युमेंटरीमध्ये तुम्ही ऐकले, गळ फांदी ही सुरुवातीला निघते, दोन किंवा त्यात गळ फांदी असतात. या गळ फांद्या तुमचं उत्पन्नाचा फार मोठा अडसर आहे. गळ फांदी दाखवतो नको नका, फार मोठा उत्पन्नाचा अडसर आहे. या ज्या गळफांद्या आहेत, झाडाला टाकलेल्या खतातला एकूण सत्तर टक्के अन्नरस त्या तीनच फांद्या खाऊन टाकतात. वर मात्र खोड बारीक होतं, फळफांद्या मात्र बारीक राहतात आणि फळफांद्यावरती चार पाच बोंड लागतात, पाते लागतात, नंतर हळू ते गळून जातात. एका फळफांदीवर फार फार तर तीन, दोन पक्के आणि काही फळफांद्यावरती तीन एवढाच बोंडाचं दर्शन आपल्याला घडतं आणि त्याही बोंडाचं वजन घट घटलेलं असतं. आता आपण कापूस लावला आणि ते मग फळफांद्या बारीक राहतात. फळफांद्या आईचं काम करतात, गळफांदी ही दाईचं काम करते. दाईचं काम करते म्हणजे काय करते, समजा खोडातनं अन्नरस घेते, स्वतःची जाडी वाढवते, नंतर ती उंच होते. झाड जेवढं उंच तेवढी गळफांदी उंच, तिला सुद्धा बोंड लागत नाहीत असं नाही, लागतात, पण तीन चार पाच बोंड लागतात. त्या बोंडाला मात्र फारसं वजन नसतं. आपल्याला फळफांदीवरचं बोंड आणि गळफांदीवरचे बोंड दोन्ही बोंड आपल्या दृष्टीनं बोंड सारखे दिसायला लागतात.
पण आम्ही कधी बोंडाचं वजन करून पाहिलं नाही. आता मी मोठी संख्या फार प्रश्न विचारणार नाही, पण मला उत्तर माहिती नाही. एक प्रश्न फक्त तुमच्या समोर उपस्थित करतो, उत्तर कोणी देण्याचं कारण नाही. मी म्हणणार आहे तुम्हाला, इतके शेतकरी कापूस घेणार आहे, त्यातल्या एका तरी शेतकऱ्यांनी आपल्या शेतातल्या झाडावरचा बोंडाचा कापूस काढला, एका बोंडाचा, आणि गावात येऊन वजन केलं का? हे माझा कापूस मला किती वजन देतो असं कधी आपण पाहिले का? उत्तर मला माहिती आहे की आपण केलेलं नाही. दुसरा प्रश्न माझा असा आहे, अख्ख्या एका झाडावरचा सुरुवातीपासून शेवटपर्यंत कापूस वेगळा केला, पिशवीत ठेवला आणि पूर्ण नंतर तो कापूस वजन केलं. माझ्या एका कापसाच्या झाडाने मला किती कापूस दिला आपण असं कधी पाहिले का? मला उत्तर माहिती नाहीये म्हणून. तर तेव्हा आपण कापूस उत्पादक शेतकरी आहोत, इतके आंधळेपणाने शेती कधी करू नये. तेव्हा हे जर कधी गळफांदीवरचं बोंडाचं जर वजन तुम्ही केलं, बोंड दिसायला दोन्ही सारखी, आणि फळफांदीवरच्या बोंडाचं वजन केलं, लक्षात येईल की हलकं भरलंय, तीन ग्रामाचं वजन भरेल आणि फळफांदीवरचं मात्र पाच ग्रामाचं भरेल. बोंडाने हलकं, पण आपल्याला जसं आहे की ते फळफांदी उंच वाटते आणि नंतर बोंड वर पाते बोंड दिसतात, शेतकऱ्याची ते कापायची हिंमतच होत नाही. या ठिकाणी तुमच्या हिमतीचा प्रश्न आहे, या तुम या ठिकाणी तुमच्या विश्वासाचा प्रश्न आहे. पण नेमकं काय होतं माणसाला, जिथं काही मिळायची वेळ येते तिथं का ते पण बुद्धीला असं मनुष्य पटत नाही. तर या ठिकाणी मात्र गळफांदी करायला फारसा शेतकरी मात्र हिंमत करत नाही. ही जी गळफांदी आहे, आता ही गळफांदी वाळलेलं झाड आलंय, आता याच्या तीन गळफांद्या आहेत, एक ही आहे. आता हिची उंची, हिची उंची फार झाडाच्या उंचीपर्यंत हिची उंची गेलेली आहे, हे मध्ये मोडली आहे, ही मोडली आहे, हिची उंची झाडापर्यंत गेली आहे आणि हिची उंची पण झाडापर्यंत गेली आहे. आता ही इथपर्यंत आपण पाहिलं की ह्या इथपर्यंत बोंड खूप मोठं आहे, पण इथून मात्र बारीक झालंय. का बारीक झालं? तर ह्या तिन्ही जमिनीत इथून अन्नरस घ्यायला सुरुवात केली, वर अन्नरस कमी जायला लागला. आता ही आमची फळफांदी आहे, ही आमची फळफांदी जरा, ही फळफांदी किती जरी बुडाला खत टाकला ते चुकून झाड होत नाही. इथून खोडाकडून आलेला अन्नरस आपल्या बाळाला म्हणजे बोंडाला देते आणि बोंड वजनदार करते. जर खोडातनच अन्नरस कमी आला तर तेवढा बोंडा, त्याचा परिणाम त्या बोंडाचं वजन घटण्यावरती होतं. तेव्हा फळफांदीला जर अन्नरस मिळायचा असेल तर आता ह्या तीन गळफांद्या काढल्या म्हणजे बोलायचं झालं तर कोरोना मुक्त झाड झालेलं आहे, त्याचा पूर्ण कोरोनातून बाहेर आलेलं झाड आहे. आता याचा फायदा काय होतो, तर याचा एक फायदा असा होतो की गळफांद्या वर असल्या की बाजूला सरकतात, उंच वाढतात, म्हणजे या जागेवर सुद्धा कब्जा करतात. मग यांना आम्हाला अंतर जास्त द्यावं लागतं. मग तीन बाय तीन, चार बाय दोन अशा प्रकारचं अंतर द्यायला लागतं. चार बाय दोन केलं तरी दाटतं, मग शेतकऱ्याला वाटतं आपलं गणित चुकलं, दुसऱ्या वेळेला आपण चार बाय तीन करू. आता जरा शेतकरी चार बाय एक वर आलेला आहे, नाहीतर मी असे शेतकरी पाहिले चार बाय चार, तीन बाय चार, सहा बाय एक असं अंतर ठेवणारे. याच्यातून एक होत होतं, रोपाची संख्या घटत होती, कमी होत होती, उत्पन्न कमी येत होतं. पण त्यावेळेला मग झाड मोठं दिसलं की मग शेतकरी आणखी खताचा वापर करायचा. तेव्हा आता आपल्याला ही गळफांदी कापून टाकल्यामुळे आता आपल्याला अंतर मिळायला लागले. आता तुम्ही आरामात तीन बाय एक कापूस करू शकता. इथं तुम्हाला मी सांगितलं तरी आणखीन विश्वास बसणार नाही, पण करून बघा तुम्ही. तीन बाय एक अंतर के काढलं, कारण अंतर दाटणार नाही. का दाटणार नाही? गळफांदीच आपण काढून टाकली तर कापूस कसं काय आपल्याला दाटणार आहे? म्हणून इथं तीन बाय एक जर आम्ही अंतर लावलं तर आता आपली एकरी रोपाची संख्या चौदा हजार सहाशे व्हायला लागली. आता हे चौदा हजार सहाशे म्हटल्यानंतर जसं आता आपण आपल्याला मी म्हटलं की तुम्हाला शेतकऱ्याचा हवा असतो जास्तीत जास्त बोंड द्यायचे, फक्त इथं उत्तर कुणी बसल्या बसल्या द्या मोठ्याने. मी तुम्हाला म्हणतो तुम्ही शेतावर कापूस लावला, एका झाडावर किती बोंड घ्यावी वाटतात तुम्हाला, कुणी सांगा? हा, सत्तर ऐंशी, साठ सत्तर ऐंशी शेतकऱ्याला बोंड घ्यावी वाटतात. पण आपण पाहतो की सत्तर स्वाभाविक आहे. आपण जर लावतो तर इतकं शेतकऱ्याला अधिकाधिक उत्पन्न व्हावं वाटणं हे अगदी स्वाभाविक आहे. सत्तर ऐंशी बोंड यावी वाटतात, परंतु मी मात्र तुम्हाला म्हणणार आहे सत्तर ऐंशी बोंडाच्या मा-, मा-, वाटणं म्हणजे वाऱ्यामागे जाऊ नये. तुम्ही जास्तीत जास्त बोंड घेण्यापेक्षा कमी बोंड घ्या, पण कमी बोंड अधिक वजनदार घ्या. जर बोंडाला वजनदार आम्ही केलं मग मात्र तुमचा कापूस नक्की येतो. आमचा मोह कुठं होतो? दोन ठिकाणी आमचा मोह आहे. एक तर गळ फांदी आम्हाला कापायची इच्छा होत नाही, ती दाट दिसते. काही झाडांनी काढून काढून बाजूला रोवली तर कापसाचं झाड वाटतं, एवढी जाड असते ती. तेव्हा तिथं आम्हाला मोह अडकतो, ते आम्हाला ती काढावी वाटत नाही. तेव्हा तो तिथं एक आमचा मोह. दुसरा आहे की झाडाच्या उंचीमध्ये, जेवढी झाडाची उंची तेवढा कापूस चांगला आहे असं आपलं आपल्यालाच वाटत जातं. पण वाटून सुद्धा नाही. आपण गावात गस्त करतो, आपल्या गावातल्या वट्यावर, गावात प्रत्येक गावात वटा असतो, कुठं वटा नसतो पण वटा असतो. त्या वट्यावर आम्ही बसलो चरण हा मात्र भूषणाने सांगतो, माझा कापूस आपल्या गावातला किती उंच माणूस माझ्या कापसात दिसत नाही, म्हणजे त्या झाडाची उंची त्याला आनंदानं भूषण वाटतं. मी गमतीने म्हणत असतो, एवढा उंच कापूस करून गावातल्या भुरट्या चोराला काही लपायची सोय केली का? कशासाठी तुम्ही उंच कापूस केला? आता ह्या उंचीमुळे तुमचा झाडाला खत जास्त गेला, गळफांदीमुळे का खत जास्त लागला, तेव्हा तुम्ही मात्र ही पण उंची कमी केली पाहिजे. आता मी तुम्हाला म्हणत असतो, तुम्ही कापूस लावा आणि कापूस लावून झाल्यावर सरळ घरी जाऊ नका. मग तुम्ही गावातली जे आपलं ग्रामदैवत असतं, शेतातलं थेट मंदिरात जा, देवापुढे उभं राहा, हात जोडून देवाला प्रार्थना करा आणि देवाला सांगा, देवा मी कापूस लावला बघ, कापूस हे माझं कॅश क्रॉप आहे, माझं सर्व वैभव या कापसावर आहे बघ, तेव्हा तू मला असं कर, यावर्षी माझ्या प्रत्येक झाडावर मला फक्त वीसच बोंड दे. म्हणजे वैभवाचं साधन आहे, मला भरपूर उत्पन्न व्हावंय म्हणतो, देवाला मागतो आणि वीसच बोंड दे. आता देवाला वाटतं दरवर्षी येणारं गिऱ्हाईक आहे, दरवर्षी येतो म्हणतो सत्तर ऐंशी नव्वद बोंड दे, आणि यावर्षी वीस बोंड मागायला लागला. देवालाही संशय येईल, त्याच्या डोक्यावर परिणाम झाला का ढाब्यावरून सरळ इकडं आला, असा संशय येऊ शकतो. परंतु वीस बोंड मागा. आता आपलं गणित आहे ते हवेतला गोळीबार नाही, मी प्रॅक्टिकल सांगतो तुम्हाला. आता आपण कापूस लावलाय, आता आपल्या शेतावरती दोन चौदा हजार चौदा हजार सहाशे, आपण वरचे सहाशे तोडून टाकू आणि मग आपण असं गृहीत धरू चौदा हजार रुपये आहे. आता शेतकऱ्याचं सरासरी उत्पन्न सहा क्विंटल आहे. एखादा खूप खताच्या मात्रा टाकून वगैरे आठ नऊ पर्यंत देत असेल बाबा, फार वेगळा, पण सरासरीमध्ये आपण जाऊ तर आता आमचं सहा क्विंटल उत्पन्न आहे. आता मी म्हणणार तुम्हाला म्हटलं की वीस बोंड फक्त आपल्याला परमेश्वराला मागायचे. तेव्हा तुम्ही कापूस लावला, कॉपी म्हणजे गळफांदी कापून टाकली आणि नंतर उंची कमी केली, खरं म्हणजे वीस बोंड नाही पंचवीस तीस बोंड लागतात. आता ती बोंड वजनदार झाली आहे, आपण वीस झाली आहे. आता जर तुम्ही त्या बोंडाचं वजन बाहेर केलं, आता आपण डॉक्युमेंटरीमध्ये पाहिलं तर आपले अकोल्याचे सुश्रुत गडाख आले होते आपल्या परभणी जिल्ह्यात धर्मपुरीला कापूस बघायला, ते कापसाच्या त्यांच्या सोबतच होतं. यांनी वेगवेगळ्या भागात असं कापसाचं बोंड काढून वजन केलं. कोणत्याही बोंडाचं वजन आठ ग्रामाच्या खाली बसलं नाही. एक नाहीतर आपण वजन करायचं म्हणजे मोठं बोंड आणतो, वजन करतो, यांनी वेगळ्या भागातलं आठ ग्रामाचं वजन. पण आपण असं गृहीत धरू, सरासरीमध्ये जाऊ आपण, आठही नाही सात धरू, सातही नाही सहा धरू, सहाही नाही पाचच ग्राम धरू, पाच ग्राम नाही, एक तर शंभर टक्के की तुमचं सरासरीमध्ये सुद्धा सहा ग्रामाच्या खाली बोंडाचं वजन राहत नाही, तरी आपण पाच ग्राम धरू. आणि तुमच्या झाडावर तीस पस्तीस जरी बोंडाची संख्या असली तरी आपण वीसच बोंड धरू. परमेश्वराला मागितले वीस गुणिले पाच म्हणजे तुमची एका झाडावरती शंभर ग्राम फक्त कापूस यावा.
शंभर ग्राम जर कापूस आला तर आमच्या शेतामध्ये चौदा हजार रोपाची संख्या आहे, म्हणजे आम्हाला चौदा क्विंटल कापूस डोळे झाकून व्हायला लागलेला आहे. आणि नंतर तो ऑक्टोबरच्या शेवटी, कारण वर कापूस फळफांद्या वाढणार नाही, त्या फळफांद्या कापसाचं उत्पन्न निघून त्या ठिकाणी आपण सेकंड क्रॉप घेऊ शकतो. समजा भरपूर पाणी असेल गहू घेऊ शकतो, हरभरा घेऊ शकतो, आणखीन काही पुढे कांदा घेऊ शकतो. पण दुसरं पीक पुन्हा आमच्या शेतावरती, जसं आता विठ्ठलने सांगितलं, कापूस घेऊन मी हरभरा केला, तसं तुम्हाला सेकंड क्रॉप. आणि जर समजा तुम्हाला फरकट धरू नये, कारण पुढे बोंड आली येते, मी फरकट करण्याच्या विरोधात आहे, पण गृहीत धरू तुम्हाला दुसरं पाण्याचा सोर्स नाही, तर मग मात्र हे उत्पन्न पाच ग्राम धरल्यामुळे आमचा चौदा क्विंटल कापूस व्हायला, सहा झाल्यानंतर आपण गणित कल्पना करू शकता, तिथं सहा आहे, तिथं सतरा अठरा सतरा अठरा प्रत्येक शेतकरी क्विंटल कापूस घेऊ शकतो. गंगाखेड तालुक्यात एक शिंदे म्हणून, शिवाजी शिंदे, त्याचं दुकान आहे, त्याची बायको शेती करते, त्यांनी कापूस यावेळेला मी म्हटल्यामुळे केला. त्या बाईने शेती केली, यांना तिला एकरी चोवीस क्विंटल कापूस झाला. ती म्हणजे दादा मला फरकट ठेवू द्या, आता माझं बत्तीस वर उत्पन्न झालं आहे. म्हणजे नको ज्वारी घे. पुन्हा तिने मुद्दाम चार तास ठेवून पाहिली, चार तासाला किती झाला, आणि मग म्हणाली की मला आठ क्विंटल कापूस झाला, एकूण पन्नास तास आहे तिच्या शेतात. बाकीचे मी म्हटल्याने काढले, ज्वारी लावली, तिने चार ठेवले, चार तासावरचा आलेला कापूस मोजला, मला फोन केला, दादा म्हणाले मला बहात्तर किलो कापूस झाला आणि मला मात्र हे पन्नास झाडं ठेवले असते तर सात ते साडेसात क्विंटल माझा कापूस झाला असता, पहिले चोवीस क्विंटल आणि हे सात क्विंटल, असा मला एकतीस क्विंटल कापूस माझ्या शेतात झाला असता. ही फरकट ठेवाय, पण तिला ज्वारी बऱ्यापैकी उत्पन्न झालंय. तर अशा प्रकारे चोवीस पहिल्या त्याला सुद्धा वीस बावीस चोवीस पंचवीस क्विंटल पर्यंत कापूस पाहतो होतो. आता आपण सोयाबीनचं बघू. सोयाबीन लावतो आपण. मला परवा तर वाशिमकडे सर्व शेतकरी सांगत होते आमचं चार क्विंटल उत्पन्न आहे सरासरी, पण सहा सात क्विंटल आपण धरू, सहा सात क्विंटल जरी तुम्हाला झालं, आठ धरू, तर भाव आहे चार हजार, म्हणजे झाला बत्तीस हजाराचा कापूस सोयाबीन. नंतर आपण जर कापूस धरला, अगदी अठरा बारा जरी धरला तर आपण चौदा पंधरा जरी क्विंटल आपण धरला, सात हजार जरी धरला तर आम्हाला कापूस होतो एक लाख पाच हजाराचा. म्हणजे आपण आठ क्विंटल सोयाबीन धरू नये, बत्तीस हजार कुणीकडे आणि एवढा मोठा एक लाख कुणीकडे, तर आम्ही सरळ सरळ जिकडं पैसा तिकडं आम्ही ते पीक घेतलं पाहिजे. आम्ही पिकाचे गुलाम नाही, आम्ही उत्पन्नाचे गुलाम आहोत. म्हणून कापूस परंपरेने लाखो वर्षापासून आमच्या घरातलं कॅश क्रॉप आणि आजही ते कॅश क्रॉप आहे. फक्त एक करत असताना आणखीन एक असं केलं पाहिजे, याला ह्या पिकाला सुरुवातीला अगदी लावण्याच्या पूर्वी एक सुपर फॉस्फेट एक एक याला एका एकराला एक फक्त पोतं टाकायचं आणि आडवी उभी पाळी घालून टाकायची चाळीस दिवस अगोदर. चाळीस दिवस एवढ्यासाठी, कारण कुठल्याही रासायनिक, खरं म्हणजे रासायनिक खताची शिफारस करणाऱ्या गटातला मी नाही आहे, परंतु सर्व शेतकऱ्यांकडे अगदी आपला घरचा खत, सेंद्रिय खत, शेणखत, गांडूळ खत असेलच असं नाही. सर्वांसाठी विषय मांडायचा म्हणून म्हणून मी रासायनिक खताचं नाव घेतो. सुपर फॉस्फेट टाकलं, नंतर आपण कापूस लावला तर आपण पाहिलं की अंड्यातनं पिल्लू बाहेर येऊ, पोटातनं बाळ येऊ किंवा अंकुरातनं बीजातनं अंकुर बाहेर येऊ, आल्या आल्या त्याला भूक लागत असते, खायला लागत असतं, ताट तयार पाहिजे. आता आम्ही कापूस लावल्यानंतर एक सहा इंच झाला पहिला खताचा डोस देतो. तीच मात्रा त्याला चाळीस दिवसानंतर त्या पिकाला लागू होते. मधाच्या चाळीस दिवसात या पिकाचं कुपोषण होतं. ज्या वेळेला आता त्याचं बाळसं भरायची वेळ आहे, हा पिरियड फार महत्वाचा आहे. त्याचं बाळसं जसं जनावरांचं आपण पाहिलं, साडेतीन महिने पहिले जर गाईचं पोटभर दूध बाळाला दिलं तर ते गोरस तसं असतं, पण बाळसं भरायच्या वेळेला मात्र त्याला पोटभर दिलं पाहिजे. आता आपण चाळीस दिवस टाकल्यामुळे त्या अंकुराला त्याचं ताट तयार आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही पहिली खताची मात्रा टाकता त्यावेळेला दुसरी खताची मात्रा द्या, मग पंधरा पंधरा दहा सव्वीस सव्वीस कुठली द्या, आणि या सर्वांमध्ये युरिया असतो. वरतून युरिया टाकण्याची गरज नाही. आपण आपल्या काही वेळेला हाताने उत्पादन खर्च वाढून घेतो. खरं तर एका झाडाच्या ह्याला ते अनसिंगकर नेहमी सांगायचे, एका झाडाला अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूला बोटामध्ये, या दोन बोटामध्ये जेवढा युरिया बसतो तेवढाच युरिया एका झाडाला टाकला पाहिजे, याच्यापेक्षा आवश्यकता नाही. या सर्व खतांमध्ये, मिश्र खतामध्ये युरिया असतो, निराळा खत देण्याची गरज नाही. पण आम्हाला मोह आहे, आम्ही काय करतो, फशाने टाकतो आणि विनाकारण झाडाची उंची वाढवतो. कशाला? आपल्याला उंची रोखायची आहे. उत्पादन खर्च करता का युरिया टाकतो, का उंची वाढवतो, का गळफांद्या करतो? मोह आहे आमचा. असं झालंय आमचं, शेतात मोह आवरत नाही म्हणून अर्थ धोक्यात आला, घरात मोह आवरत नाही म्हणून परमार्थ धोक्यात आला. आमचा अर्थ गेला आणि परमार्थ गेला, प्रश्न याची शिल्लक आहे. तर खरं म्हणजे आनंद गेला ना. तर तेव्हा खताच्या बाबतीत सुद्धा पिकाची किती मागणी आहे त्याच्यापेक्षा आम्हाला किती टाका वाटतो. मनुष्य असो, पीक असो, त्याची एक त्याला किती लागतं, पिकाला सुद्धा किती लागतं, तुम्ही किती टाका, त्याला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पंधरा बॅग टाका, त्याला जेवढा पाहिजे तेवढाच पीक खत घेत असतो. म्हणून आता आपल्या तर उंची कमी केली आणि फांद्या कापल्या, आमचा खत आता निम्यावरच आलाय, खत निम्यावरती आणि फवारणी जर एवढा.